राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शंभर वर्ष पूर्ती करत असताना बंगळुरू येथे संघाचा शंभर वर्षाचा प्रवास नवी क्षितिजे या विषयावर भागवत यांच्या दोन दिवसांच्या व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नोंदणीची गरज नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नोंदणीवरून काँग्रेसने टीका केली आहे. मोहन भागवत यांनी त्यालाही उत्तर दिले. ते म्हणाले, संघाची स्थापना एकोणीसशे पंचवीस मध्ये झाली. त्यावेळेला इंग्रज सरकार होते. ते इंग्रज सरकारने आमची नोंदणी करावी अशी काँग्रेसची इच्छा होती का? त्यांच्या विरुद्ध आम्ही काम करत होतो. त्यांनीच आमची नोंदणी करावी असे तुम्हाला अपेक्षित आहे का? आमच्यावर तीन वेळा बंदी घालण्यात आली. याचा अर्थ सरकारने आमचे कार्य आणि अस्तित्व मान्य केले होते. आम्ही अस्तित्वातच नसतो तर त्यांनी कोणावर बंदी घातली असती? प्रत्येक वेळी न्यायालयाने आमच्यावरील बंदी मागे घेतली आणि संघाला एक वैध संघटना म्हणून मान्यता दिलेली आहे. आम्ही घटनाबाह्य नसून घटनेच्या चौकटीतच आहोत. आम्हाला नोंदणी करण्याची गरज नाही. भारतामध्ये नोंदणी न केलेल्या अनेक गोष्टी आहेत हे आणि हिंदू धर्माची कुठेही नोंदणी नाही. संघाने आजपर्यंत सर्व जाती धर्माच्या लोकांना दरवाजे उघडे ठेवलेत. जो हिंदू म्हणून संघात येईल, संघाची चौकट त्याच्यासाठी सदैव उघडी असेल. फक्त त्याने मी हिंदू आहे आणि भारत मातेचा पुत्र आहे या गोष्टी मान्य करायला हव्यात. जे हे मान्य करतील त्यांना संघाचे दरवाजे सदैव उघडे आहेत, असे प्रतिपादन संघप्रमुख मोहन भागवत यांनी बंगळुरू येथे केलंय. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.